कन्या रोशनी काशी केदार. प्रथमतः तर मी बाबासाहेबांची घोषणा देणार आहे. घटनापती, सुवर्णरत्न, शिल्पकार, क्रांतिकारक, क्रांतिसूर्य, शिल्परत्न, बोधिसत्व, लोकनायक, भारतरत्न, महामानव, युगपुरुष, न्यायमूर्ती, कायदे पंडित, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. तर मंडळी, परभणी येथे संविधान शिल्पाची विटंबना आणि आंबेडकरी समाजावर झालेला पोलीस अत्याचार आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू, तर हा मृत्यू नसून पोलिसांनी केलेला खून आहे असं मला वाटते. पोलिसांनी त्यांना तपासणीच्या कारणाने बोलवून त्यांची मारहाण केली. तुम्हाला काय वाटतं, हा त्यांचा झालेला मृत्यू आहे? नाही, तर त्या पोलिसांनी केलेला खून आहे. अहो, कोणीतरी मनोरुग्ण येतो आणि आपल्या संविधान शिल्पाची विटंबना करून जातो. म्हणून तुम्ही काय आपला शांत बसणार हा समाज, आपला जयभीम समाज. कोणीतरी म्हणतो की यांना बुद्ध नको युद्ध हवाय. अहो, हा आम्हाला बुद्ध नको युद्ध हवाय. तुमच्यासारख्या जातीवादी कुत्र्यांना जर का आम्हाला थांबवायचं असेल तर आम्हाला बुद्ध नको युद्ध हवाय. म्हणूनच आम्ही बाबासाहेबांच्या विचारांवर चालूनच आज तुम्हाला शांततेपणे आम्ही तुमच्याकडे न्याय मागतो. आणि कोणतो अमित शहा म्हणतो काय, आंबेडकर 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 तुम्हाला फॅशन. अहो, आमचा फॅशन नाही आंबेडकर, आमचा पॅशन आहे आंबेडकर. तुम्हाला काय वाटतं आंबेडकर आंबेडकर म्हणजे आमच्यासाठी फॅशन आहे? अहो, त्या फॅशनमुळे आज तुम्ही वरच्या पदवीवरती बसलाय एवढं विसरू नका. कोणाला तुम्ही फॅशन म्हणताय? त्या आंबेडकरांना ज्यांच्या संविधानामुळे आज तुम्ही त्या पदावरती बसून त्यांच्यावरतीच टीका करताय. तुम्हाला पटलं पाहिजे. अहो, जनाची नाही तर मनाची तरी लाज धरा. एका व्हिडिओवरती एकाने कमेंट केलेली, मी कोणत्याही समाजावर टीका करत नाहीये, पण त्या मुलाने कमेंट केली होती, आमच्या शिवाजी महाराजांच्या देशात राहून तुम्ही आंबेडकर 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 करता. मला एक सांगा, शिवाजी महाराज, शिवराय आणि भीमराय हे भारतीय संस्कृतीचे दोन महान आहेत. शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती, तर महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी ही लाखात देखणी होती. दोन्हीही धारदार होत्या, दोन्हीही धारदार होत्या. शिवरायांच्या तळपत्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं, शिवरायांच्या तळपत्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं आणि त्या स्वराज्याचं रक्षण करणारं भारतीय संविधान महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. असं बोलताना थोडासा विचार करा. अजूनही या उभ्या महाराष्ट्राला भीमा कोरेगाव करायला वेळ लागणार नाही. त्यावेळेस तर आम्ही 500 जण होतो, 500 जणांनी 28,000 जणांना मारलं. आता तर आम्ही 14 कोटी आहोत. घरात घुसून घुसून मारू. जय भीम, जय संविधान.
बाबासाहेब आंबेडकर.